नमस्कार, मी दीप्ती, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Dipti's house थिंग्समध्ये. तर आउट ऑफ स्टेशन जायचं, प्रवासाला निघायचं म्हटल्यानंतर आपल्या सर्वांचं महत्त्वाचं टास्क असतं की बॅग पॅक करणं. आपल्या सर्वांनाच वाटतं की आपण जे ठरवलेल्या वस्तू आहेत, आपल्याला जे जे लागणार आहे ते आपण न विसरता बॅगेमध्ये घेऊन जायचं. तर सुद्धा निघालेले आहे प्रवासाला, आउट ऑफ स्टेशन चाललेली आहे. तर मी सुद्धा बॅग पॅक करणार आहे. आणि मी कसं बॅग पॅक करताना काही गोष्टी मॅनेज केलेल्या आहेत, कसं ठरवून ठेवलेलं आहे, न विसरता आपण काय काय घेऊन जायचं, तर हे तुम्ही पाहिलात तर तुम्हाला थोडीफार आयडिया येईल. तर चला मग सुरू करूयात बॅग पॅक करायला. तर सर्वात महत्त्वाचं बॅग पॅक करताना आपले तिकीट्स जे आहेत ते आपण आपल्यासोबत ठेवायचे आहेत. आणि हे आहे आपलं आधार कार्ड. आधार कार्ड कुठेही तुम्ही ट्रॅव्हल करा, आधार कार्ड हे लागतंच. आणि पॅन कार्ड, आधार कार्ड, आपले जे कार्ड्स असतात ते आपल्यासोबत घ्यायचे आहेत. आणि ते आपल्याला अचानक सापडतील, लगेच सापडतील अशाच ठिकाणी आपण ठेवायचं आहे, म्हणजे ते सेपरेटच ठेवून घ्यायचं. तर चला मग मी आता बॅग भरलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. बॅग पॅक करण्यापूर्वी मी आठवडाभर जवळजवळ एक नोट करत होते, म्हणजे आपल्याला काय घ्यायचं आहे काय असं लिस्ट बनवली, म्हणजे मला पटकन असं जास्त विचार करावा नाही लागला की आपल्याला बॅग करताना काय घ्यायचं आहे, काही विसरायला नको म्हणून. त्यामुळे मला बॅग भरणं खूप सोपं झालं. त्या लिस्टनुसार मी सगळे कपडे वगैरे घेतलेले आहेत आणि प्रत्येक सेट आहे ना असा पॅक करून ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवते. आता मी ही साडी वापरणार आहे तिथे मंदिरात, तर त्याच्यासोबत ब्लाऊज, आपला आतला पेटीकोट, साडी अशी मी एकत्र पॅक केलेली आहे, म्हणजे आपल्याला गोंधळ उडायला नको ऐनवेळी. आता मी हा जीन्स आणि टॉप एका दिवशी घालणार आहे, तर हा टॉप मी कुठला टॉप कुठल्या जीन्सवर घालायचा तो मी ठरवून ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला पटकन कसं एखादा आपला ड्रेस घेतला तर आपल्याला त्यासोबत सेट मिळायला हवा. तर अशा पद्धतीनं मी सगळं पॅक केलेलं आहे. इकडे माझे कपडे आहेत, तिकडे मिस्टरांचे कपडे आहेत आणि असे व्यवस्थित म्हणजे कॅरी बॅगमध्ये पॅक केलेले आहेत, जेणेकरून की आपण हे कपडे विस्कटायला नको. तर हे झालं कपड्यांचं. आता ह्याच्यासोबत मी टॉवेल्स घेणार आहे आणि जे आम्ही ट्रेनमध्ये आता ट्रॅव्हल करणार आहे, थंडी तर असणार आहे, त्यामुळे दोन अशा पातळ ब्लँकेट घेणार आहे, जेणेकरून जास्त म्हणजे चादर वगैरे घेणार नाही, हेवी बॅग व्हायला नको आपली. कारण आम्ही जे आहे ते येताना फ्लाईटने येणार आहे, तर फ्लाईटमध्ये कसं रेस्ट्रिक्शन्स असतात, लिमिट असतं वेटचं. ही जी मोठी ट्रॉली बॅग आहे ह्याचं वजन आहे, आपल्याला वेट लागतं 15 किलो, त्याच्यावरती झालं तर चालत नाही आपल्याला. आणि हँडबॅग असती जी आपली ही, ती आपल्याला जवळजवळ 7 किलो एवढीच आपण अलाउड आहे, आपल्याला घेऊ शकतो. तर त्यामुळे मी जास्त हेवी बनवलेली नाही आहे बॅग. आता ज्यामध्ये फक्त टॉवेल्स आणि आपल्या छोट्या ब्लँकेट्स घ्यायच्या राहिलेल्या आहेत. आणि आता आपण जाणार, आउट ऑफ स्टेशन जाणार म्हटल्यानंतर आपलं आता तिथं गेल्यानंतर थोडंसं क्लायमेट चेंज होणार, जेवणाची आपली जी पद्धत असती, तिकडची पद्धत असती ती वेगळी असती. म्हणजे आता क्लायमेट चेंज किंवा जेवणाच्या चेंजमुळे जर आपली तब्येत बिघडली तर आपल्याला जवळ गोळ्या पाहिजेत ज्या आपण रेग्युलर असतात, पॅरासिटामॉल किंवा पित्ताच्या असू देत, डिसेंट्री, सर्दी, तर अशा मी गोळ्यासोबत ठेवलेल्या आहेत. तसेच हॉटेलमध्ये तर आपण असणारच आहे साबण, पण असू दे म्हणून मी एक छोटासा हा साबण घेतलेला आहे, टूथपेस्ट घेतलेली आहे.
आणि आपली हेअर ऑइल घेतलेलं आहे छोटंसं हे. आणि हे जे आहेत आपले जर कधी कपडे वॉश करायला लागले तर हे असे वॉशिंगच्या छोट्या छोट्या पाऊच घेतलेल्या आहेत वॉशिंग पावडरच्या. आता ही गुड नाईटची मशीन घेतलेली आहे हॉटेलमधल्या रूममध्ये लावण्यासाठी, कारण मच्छर तर असतात खूप, तिथे हॉटेलमध्ये असतं की नाही आपल्याला नाही माहिती, मग सोबत असावेत म्हणून हे घेतलेलं आहे. त्यानंतर हे झालं आपलं जे लागतं आपल्याला डेली ते. आता हे माझे कॉस्मेटिक्स मी घेतलेले आहेत, खूप सारे नाही घेतले, फक्त जे आपले मॉइश्चरायझिंग क्रीम, सनस्क्रीन आणि बस काजळ, पेन्सिल आणि ही पावडर इतकंच घेतलेलं आहे. थंडीमध्ये आपल्याला बॉडी लोशन आहे आणि हे आपला स्प्रे आहे, बॉडी स्प्रे. त्याच्यामध्ये आहेत गॉगल्स असे मी ठेवलेले आहेत. ट्रॅव्हल करताना आपला फेस क्लीन करण्यासाठी मी ते फेशियलच्या वाईप्स घेतलेल्या आहेत, ज्या की खूप इझी असतात आपल्याला क्लीन करताना, पाणी वगैरे वापरायची गरज नाही, आपण लगेचच हे फेशियल वाईप्सनी क्लीन करू शकतो आणि चांगले क्लीन होतात, त्यामुळे हे सोबत मी घेतलेलं आहे. ही एक सॅक मी माझ्यासोबत घेणार आहे आणि ही ट्रॉली बॅग आणि एक हँडबॅग, हँड पर्स एवढीच मी सामान घेणार आहे. खूप जास्त पण सामान करणार नाही आहे. थोड्याफार जरी गोष्टी विसरल्या तरी चालेल, आपल्याला तिथं घेता येतं, पण आपली औषधं मात्र विसरता कामा नये. आणि आपले तिकीट्स, आधार कार्ड जे आपले आयडेंटिटी दाखवतात ते सर्व आपल्याला घेतलंच पाहिजे. त्यासाठी मग तुम्ही पहिल्यांदा तेच भरा बॅगेमध्ये आणि नंतर तुमच्या इतर गोष्टी असतात ते मग तुम्ही भरा. त्यासाठी तुम्ही आठवडाभर आधी
लिस्ट करा.
तुम्हाला काय घेऊन जायचं आहे, त्यामुळे तुम्हाला कसं बॅग पॅक करताना इझी होईल आणि तुमची बॅग पण पटकन पॅक करून होईल. अशा पद्धतीने मी बॅग पॅक केलेली आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने बॅग पॅक करता ते मला कमेंटमध्ये कळवा आणि हा जर माझा बॅग पॅकचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. झालेली आहे kerala ला, तिथे आमची 6 नाईट 7 डेजचा टूर पॅकेज आहे आणि आम्ही जाताना ट्रेननी जाणार आहे, जी पुण्यातून निघणार आहे, पूर्णा एक्सप्रेस आहे. शनिवारी रात्री 10:30ला इथून निघेल आणि तिथे आम्हाला पोहोचायला सोमवारची पहाट होईल, म्हणजे एकूण 28 तासाचा आमचा प्रवास असणार आहे. तर आम्हाला ट्रेनमध्ये प्रवास करताना ACचं तिकीट बुक करायचं होतं, पण झालं असं की आमच्या ग्रुपमध्ये जे काही लेडीज आहेत त्यांना ACचा थोडा प्रॉब्लेम होता, म्हणजे सर्दी वगैरे येणं, ॲलर्जी होती, त्यामुळं मग आम्ही स्लीपरचं कंपार्टमेंटचं तिकीट बुक केलं. आम्ही पोहोचणार आहोत सोमवारी पहाटे. मग तिथून आम्ही जाणार आहोत मुन्नारला. मुन्नारला आम्ही 2 दिवस स्टे करणार आहोत. तिथे आम्ही टी गार्डन पाहणार आहोत आणि वॉटरफॉल्स पाहणार आहोत, तसंच तिथे काही नॅशनल पार्क्स आहेत तेही आम्ही बघणार आहोत. मग तिथून आम्ही जाणार आहोत थेक्कडीला, तिथे आमचा वन डेचा स्टे असणार आहे.
तिथे आम्ही पाहणार आहोत की पेरियार लेक. पेरियार लेक हे जंगलाच्या बरोबर मधोमध आहे. म्हणजे आम्हाला तिथं जे वाईल्ड ॲनिमल्स असतात तिथले ते बघायला मिळणार आहेत. जास्त करून तिथे जे केरळमध्ये आपण बघतो पिक्चरमध्ये वगैरे हत्ती असतात, तर ते आम्हाला तिथे पाहायला भेटणार आहेत. तिथे आम्ही वेगवेगळे स्पोर्ट्स एन्जॉय करणार आहोत. जे स्पोर्ट्स आहेत की बोटीमध्ये आहेत आणि जे बॅकवॉटर असतं आपल्या समुद्राचं केरळमधले, ते तिथे आम्ही एन्जॉय करणार आहोत. मग तिथून आम्ही पुढे जाणार आहोत आलप्पीला. आलप्पी हे हाऊसबोटसाठी फेमस आहे. म्हणजे हाऊसबोट ही पाण्यामध्ये, म्हणजे पूर्ण आम्ही वन डे वन नाईट तिथे स्टे करणार आहोत. ते झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत कोलमला आणि कोलम हे स्वच्छ बीच म्हणून फेमस आहे. म्हणजे निळाशार समुद्रकिनारा आहे, त्याला मिनी मालदीवसुद्धा म्हटलं जातं. तर तिथं बीचमध्ये आम्ही बीचवरती एन्जॉय करणार आहोत. त्यानंतर आम्ही तिरुवनंतपुरमला वेगवेगळ्या ठिकाणी फिरणार आहोत. पद्मनाभ स्वामी यांचं दर्शन घेणार आहोत, जे की जगातलं श्रीमंत मंदिर म्हणून फेमस आहे. आणि मग तिथून आमचं दर्शन सकाळीच होईल आणि त्यानंतर आम्हाला म्हणजे संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत वेळ असणार आहे, कारण आमची जी फ्लाईट आहे पुन्हा रिटर्न येण्याची पुण्याला ती आहे रात्री 1 वाजता. तर तोपर्यंत आम्ही कन्याकुमारीला जाणार आहोत. आमचं जे दर्शन होणार आहे मंदिरातून, तिथून आम्ही कन्याकुमारीला जाऊन स्वामी विवेकानंद मेमोरियल येथे जाऊन पाहणार आहोत, तिथला परिसर एक्सप्लोअर करणार आहोत. मग आम्ही पुन्हा एअरपोर्टला येणार आहोत रात्री 10 वाजूपर्यंत आम्ही पोहोचू तिथं, कारण आमची फ्लाईट आहे 1 वाजता. तर असं असतं की एअरपोर्टवर आपल्याला आधी 2 तास फ्लाईटच्या आधी पोहोचावं लागतं. तर आम्ही 10-11च्या सुमारास तिथे पोहोचलं तरी चालतं. त्यामुळं आम्ही कन्याकुमारी तिथून फिरून येणार आहे आणि त्यानंतर 3 वाजता आम्ही पुण्याला इथं रिटर्न पोचणार आहोत. तर असा आमचा एकूण प्रवास असणार आहे. तर आम्ही तिथे कोणकोणती ठिकाणं काय काय पाहणार आहोत ते सगळं मी माझ्या व्हिडिओद्वारे तुमच्याशी शेअर करणार आहे. तर माझे येणारे सर्व व्हिडिओ नक्की पहा आणि काही तुमच्या कमेंट्स असतील तर तेही करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.